राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दहा जून वार सोमवार. आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी निधी वितरणाला सुरुवात, हेक्टरी मिळणार बावीस हजार पाचशे रुपये. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता. या सर्व तालुक्यांना आता दुष्काळी निधी वितरणाचे कामकाज सुरू करण्यात आलेले असून दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये आर्थिक मदत देण्यास सुरुवात झालेली आहे. नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे दोन हजार रुपये व पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये म्हणजे दोन्ही योजनेचे एकूण चार हजार रुपये याच महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा. मात्र के वाय सी करणे बंधनकारक आहे, त्यामुळे तात्काळ शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घ्यावी. ई के वाय सी केली तरच मिळणार शेतकऱ्यांना चार हजार रुपयांचा लाभ. मान्सूनची पुणे, नांदेड, लातूर, धाराशिवपर्यंत मजल, बहुतांशी भागात पावसाचा अंदाज. एकंदरीत पाहायला गेलं तर एका दिवसाच्या मुक्कामानंतर मान्सूनने राज्याच्या आणखी काही भागामध्ये प्रगती केली असून मान्सूनने पुणे जिल्ह्यात प्रवेश करत मराठवाड्याच्याही काही भागामध्ये चाल केली. तसेच मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान आहे. तर राज्यात पुढील चार दिवस अनेक भागांमध्ये पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. शेतकऱ्यांना सहज उपलब्ध होणार पीक कर्ज, पाहिजे तेवढे मिळणार आहे पीक कर्जाची रक्कम. पीक कर्ज पुनर्गठनासाठी पंधरा जूनपर्यंत मुदत, पंधरा जूनपर्यंत पीक कर्ज पुनर्गठन करा आणि मिळवा पुन्हा एकदा नव्याने पीक कर्ज, राज्य सरकारची घोषणा. उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात लवकर होणार जमा. एकंदरीत पाहायला गेलं तर सरकारने दुष्काळी अवकाळी परिस्थितीमध्ये पिकांच्या उत्पादनामध्ये मोठी घट होणार असल्याचे मान्य केलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्या जिल्ह्यांची अंतिम पैसेवारी पन्नास टक्केपेक्षा कमी आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वितरित करण्यात येणार आहे. कांद्याने घेतली उसळी, दर पोहोचले चाळीस रुपये प्रति किलोवर. पावसाळ्यापूर्वीच ग्राहकांना झटका, महागाईचा व्यापाऱ्यांना की शेतकऱ्यांना फायदा? आता जर पाहायला गेलं तर कांद्याने थेट चाळीस रुपयांवर उसळी घेतलेली आहे. सहसा एक पाऊस पडल्यानंतर कांद्याचे भाव चढतात, परंतु पावसाळ्यापूर्वीच कांद्याने थेट दुप्पट दराची मजल मारलेली आहे. या दरवाढीचा फायदा शेतकऱ्याला की व्यापाऱ्याला असा प्रश्न ग्राहकांना पडलेला आहे. बळीराजाला लागली वरुण राजाची प्रतीक्षा. आता जर पाहायला गेलं तर रोहिणी नक्षत्र लागून जवळपास दहा दिवसांचा कालावधी लोटूनही अनेक ठिकाणी वरुण राजाचे आगमन झालेले नाही. शेतीच्या मशागतीसाठी व उकाड्यापासून मुक्त होण्यासाठी शेतकऱ्यांना वरुण राजाची प्रतीक्षा लागलेली आहे.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शहाण्णव हजार बळीराजाला मिळणार एकशे वीस कोटी रुपये. जर सविस्तर पाहायला गेलं तर खरीप आणि रब्बी हंगामामध्ये पिकांच्या नुकसानीच्या तक्रारी विमा कंपनीकडे आलेल्या होत्या. त्यानंतर शहाण्णव हजार शेतकऱ्यांना एकशे वीस कोटी रुपये मंजूर करून लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तीस हजार आठशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना तीनशे बेचाळीस कोटींचे पीक कर्ज वाटप. पीक कर्ज वाटप संथ गतीने, केवळ तेवीस टक्केच उद्दिष्ट गाठले. सविस्तर पाहायला जर गेलं तर अद्याप पेरणीयोग्य पाऊस पडलेला नसला तरी शेतकऱ्यांची पेरणीच्या दृष्टीने लगबग सुरू झालेली असून त्यासाठी आर्थिक तजवीज करण्यासाठी शेतकरी धावपळ करत आहेत. दरम्यान आतापर्यंत बुलढाणा जिल्ह्यात तीस हजार आठशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना तीनशे बेचाळीस कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. यंदा जिल्ह्यातील एक लाख त्रेपन्न हजार पाचशे शेतकऱ्यांना दीड हजार कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट देण्यात आलेले असून यापैकी वीस टक्के शेतकऱ्यांना जवळपास उद्दिष्टाच्या तेवीस टक्के रकमेचे वाटप करण्यात आलेले आहे. साहेब, यंदा तरी पीक कर्ज वेळेत द्या, शेतकऱ्यांची मागणी. एकंदरीत पाहायला गेलं तर पावसाळ्याला सुरुवात झालेली असून शेतकऱ्यांकडून खरीप हंगामाची तयारी केली जात आहे. पेरणीसाठी लागणारे बी बियाणांची जुळवाजुळव करण्यामध्ये शेतकरी सद्यस्थितीला व्यस्त झालेले आहेत. परंतु पीक कर्ज वाटपाची गत दरवर्षीप्रमाणे यंदाही संथ आहे. सध्या शेतकरी पीक कर्जासाठी बँकाकडे प्रस्ताव दाखल करीत आहेत, परंतु ते केवळ जमा करून घेण्याचे काम सध्या बँकात सुरू आहे. त्यामुळे पीक कर्ज वेळेत द्या अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. पीक विमा नाही, सोयाबीन कापसाचे दरही घसरले, शेतकऱ्यांमध्ये सरकारविषयीचा रोष. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या दराला मागील दोन वर्षापासून उतरती कळा लागली असल्याने शेतकऱ्यांनी लागवड केलेला खर्चही निघत नाही. आंदोलने करूनही सरकार शेतमालाचे भाव वाढवत नाही. पिकांचा काढलेला पीक विम्याचा परतावाही अद्याप शेतकऱ्यांना मिळालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. पीक विम्यासाठी रस्ता रोको, जिल्हा प्रशासनाला दिले निवेदन, वाहनांच्या दुतर्फा रांगा. आता जर पाहायला गेलं तर सरासरीपेक्षा पाऊस कमी होऊनही अनेक शेतकऱ्यांना पीक विम्यापासून कंपनीने वंचित ठेवलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट पीक नुकसानपोटी विम्याचा मोबदला अदा करावा या मागणीसाठी शेतकऱ्यांकडून रास्ता रोको करण्यात आला. आज मध्य महाराष्ट्रासह कोकणाला रेड अलर्ट. आगामी पाच दिवसात महाराष्ट्रात अतिवृष्टीचा इशारा. मान्सून राज्यात सहा जून रोजी आला, पण तो रत्नागिरी, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या शहरांमध्ये दाखल झाला. त्यामुळे पुढील चोवीस तासांमध्ये तो पुणे, मुंबई या शहरांमध्ये दाखल होईल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. खरीपाच्या तोंडावरच खतांचे लिंकिंग, शेतकऱ्यांची लोट, कृषी केंद्र चालक म्हणतात बियाणे घेतले तरच खत मिळणार. आता जर सविस्तर पाहायला गेलं तर एकीकडे केंद्र व राज्य सरकार म्हणत आहेत शेतकरी जगला तर देश जगेल, पण ऐन खरीप हंगामात कृषी केंद्र चालक म्हणत आहेत बियाणे घेतले तर खत मिळेल. या प्रकरणामुळे शेतकरी हताश झालेले असून पेरणी कशी करावी याची चिंता शेतकऱ्यांना सतावू लागलेली आहे.
मृग पूर्वार्धात तंगवणार, जुलै महिना भिजविणार. पंचांगकर्त्यांच्या मते पुनर्वसू पुष्य भरभरून बरसणार, यंदा परतीचा पाऊस लांबण्याचे भाकीत. एकंदरीत पाहायला गेलं तर भारतीय हवामानशास्त्र विभागाने यंदा दमदार मान्सूनचा अंदाज वर्तवल्याने खुशीचा माहोल आहे. पंचांगकर्त्यांनीही सरासरी भरून निघेल इतका पाऊस कोसळण्याचे भाकीत केलेले असून यंदा पुनर्वसू व पुष्य नक्षत्रामध्ये म्हणजेच जुलै महिन्यामध्ये मोठी पर्जन्यवृष्टी होणार असल्याचे म्हटलेले आहे. विशेष म्हणजे यंदा पंधरा नोव्हेंबरपर्यंत परतीचा पाऊस लांबणार असल्याचेही भाकीत केले असल्याने दिवाळी तुळशी विवाहापर्यंत त्याचा प्रभाव राहणार आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागासह खाजगी हवामान संस्थांनी देखील यंदा देशामध्ये मान्सून पूर्ण क्षमतेने बरसणार असल्याचे म्हटलेले आहे. सरासरी एकशे साठ टक्के पाऊस होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. पावसाळ्यात कांदा रडवणार तर नाही ना, ग्राहकांना पडला प्रश्न. जर सविस्तर पाहायला गेलं तर काही दिवसातच पावसाळ्याला सुरुवात होईल. या पार्श्वभूमीवर नागरिक पावसाळ्यामध्ये काही काळ तरी पुरेल एवढ्या प्रमाणामध्ये कांद्याची साठवणूक करून ठेवतात. वीस किंवा चाळीस किलोग्रॅम वजनाचे कट्टे ते खरेदी करतात. सध्या कांद्याचे दर वधारलेले आहेत. पंचवीस ते तीस रुपये प्रति किलो कांद्याचा भाव आहे. पावसाळ्यामध्ये कांद्याचे दर वाढून ग्राहकांच्या डोळ्यात पाणी आणणार तर नाही ना, असा सवाल गृहिणींसह ग्राहकांना आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.